हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ तळणे किंवा आखाड तळणे यामागील नेमकं कारण काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ महिन्यात नक्की काय करायचं आहे याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मंडळी, 5 जुलै 2024ला ज्येष्ठ महिन्याची अमावस्या होती. अमावस्या म्हणजे काय, तर अमावस्येच्या दिवशी marathi महिना संपतो आणि दुसऱ्या दिवसापासून नवीन marathi महिन्याची सुरुवात होते. तर 6 जुलै 2024 पासून आषाढ महिन्याची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिन्याची काही ना काहीतरी खासियत असते. प्रत्येक महिन्यातरी काही ना काही सण उत्सव येत असतात. जसा महिना बदलतो तर बदलत्या महिन्यानुसार आहार विहार यांच्यामध्ये देखील बदल आपल्याला आढळतो. तर असा हा आषाढ महिना. आषाढ महिन्यात देखील काही सण उत्सव असतात, आहार विहार यांच्यामध्ये देखील फरक असतो. तर आता आषाढ महिना सुरू झाला आहे. आपल्याला विचारलं जातं की तुम्ही आखाड तळला का, आषाढ तळला का? तर हा आषाढ किंवा आखाड का तळला जातो यामागील नेमकं कारण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच ठिकाणी आषाढ महिन्यात सुवासिनी देखील जेवू घातल्या जातात. बघा, प्रत्येक महिन्याच्या आहाराविहारात देखील फरक असतो. त्याचप्रमाणे आषाढ महिना सुरू झाला की आषाढ महिन्यात जास्त तळणीचे पदार्थ करून खाल्ले जातात. आपण उन्हाळ्यात जे वाळवणं बनवतो, मे महिन्यात जे पापड बनवतो, कुरडया बनवतो, तर ते पदार्थ देखील या आषाढ महिन्यात तळून आवडीने खाल्ले जातात. आषाढ महिन्यात महिनाभर कधीही तळलेले पदार्थ चवीने खाल्ले जातात. काही भागांमध्ये काही विशिष्ट पदार्थ, गोडाचे पदार्थ, तेलकट पदार्थ आषाढ महिन्यात बनवले जातात. जावयांना देखील आषाढ महिन्यात घरी बोलवून हे पदार्थ खाण्यासाठी मानपान दिला जातो, त्यांचा मानपान केला जातो. काही ठिकाणी आषाढ महिन्यात मुलीला माहेरी नेतात, मग तिला तळलेले पदार्थ खाऊ घालतात. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी जनावरांसाठी देखील आखाड तळला जातो. तर आखाड जनावरांसाठी तळणे म्हणजे काय, तर आपण जे हे कुरडया बनवतो, भजे बनवतो, गोड पुऱ्या बनवतो गुळाच्या, तर हे पदार्थ गाईगुरांना देखील आजही गावाकडे खाऊ घालण्याची परंपरा आहे बऱ्याच ठिकाणी. तर तुमच्या भागात देखील गाईगुरांसाठी आखाड तळला जातो का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या भागात गाईगुरांसाठी आखाड तळला जातो म्हणून मला ही परंपरा माहीत आहे. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी आषाढ महिन्यात हे तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याच्या मागे देखील खास कारण आहे, ते आपण आता जाणून घेऊया.
आणि बघा, आपले जे सर्व सण उत्सव आहे ते वातावरण बघून त्यांना आपण पदार्थ बनवत असतो, कारण प्रत्येक सणाला आपण काहीतरी वेगळा खास पदार्थ बनवत असतो. म्हणजेच आपले सण उत्सव हे आरोग्याचे देखील काळजी घेणारे आहेत. आषाढ महिन्यात पावसाळा सुरू असतो, पाऊस चालू असतो, त्यामुळे पाणी दूषित झालेले असते आणि दूषित पाणी जर आपल्या शरीरात गेले तर त्याच्यातून आजार पसरतात, आजारांची साथ पसरते. त्यामुळे जर आपण आषाढ महिन्यात तेलकट पदार्थ खाल्ले तर शरीराला एक वंगण मिळतं आणि आजार पसरण्यापासून आपली सुरक्षा होते. म्हणून आषाढ महिन्यात जास्त तळणी मळणीचे पदार्थ खाल्ले जातात. त्यानंतर दुसरं कारण असं आहे की वातावरणात देखील थोडासा गारवा निर्माण झालेला असतो. तेलकट पदार्थ हे शरीराला गरम ठेवण्याचं काम करतात, म्हणून देखील आषाढ महिन्यात तेलकट पदार्थ खाल्ले जातात. पुढचं कारण असं आहे ते म्हणजे पावसाळा सुरू झाला, पावसाचं वातावरण झालं की कोणाला गोड भजी खाण्याचा मूड होतो, कोणाचा तिखट भजी खाण्याचा मूड होतो, कोणाचा तेलकट पदार्थ किंवा चमचमीत खाण्याची इच्छा होत असते आणि अगोदरच्याच महिन्यात आपण पापड लोणची बनवून ठेवलेले असतं, त्यामुळेच आषाढ महिन्यात असे तळलेले पदार्थ खाल्ले जातात. बाहेरचं खाल्लं तर आपल्या पचनक्रियेला पण त्रास होतो, त्यामुळेच घरचंच तळून खाल्लं जातं. बाहेरचं खाल्लं तर आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून घरचंच चमचमीत या महिन्यात खाल्लं जातं. पूर्वीच्या काळी स्त्रियांना सासरी व्यवस्थित खायला मिळत नव्हतं किंवा असं तेलकट बिलकट त्यांना जास्त खायला मिळत नव्हतं. आजच्या तुलनेत बदल झालेला आहे, पण पूर्वीच्या काळात स्त्रियांना व्यवस्थित खायला प्यायला भेटत नव्हतं, त्यामुळेच असं माहेरी आणून तिला गोडाधोडाचं तळलेलं मळलेलं खाऊ घातलं जायचं. त्यामुळेच पूर्वी या गोष्टींचा आणि आरोग्याचा विचार करून आषाढ तळणे ही पद्धत सुरू झाली आहे, जिला आखाड तळणे किंवा आषाढ तळणे असं म्हटलं जातं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ का खाल्ले जातात किंवा आषाढ तळणं म्हणजे नेमकं काय किंवा आखाड का तळला जातो, हे सर्व तुमच्या आता लक्षात आलंच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा. तुमच्याकडेही आखाड तळला जातो का हे देखील कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून बघतायत हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.